आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. माझं पार्श्वभूमी सांगायचं तर आमचं पिंपरी कमी गाव आणि जास्त गाव गोंदवलं. माझे वडील कैलासवासी मारुती मिस्त्री यांना आपण सर्वजण ओळखता. त्याचप्रमाणे मोठे बंधू डॉक्टर शिलवंत हेही आपली काही वर्ष आपल्या गावाची सेवा केली. त्यानंतर दुसरे बंधू शिलवंत साहेब, आपण त्यांनाही सर्वजण ओळखता. त्यांनी आप-, त्यांच्या माध्यमातून आपल्या गावातल्या काही समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आता मी, अ, मारुती मिस्त्री यांचा तिसरा मुलगा चंद्रकांत शिलवंत पुन्हा एकदा आपली सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मला सर्वांना विनम्रपणे अभिवादन, अ, विनंती करायची आहे की आपण सर्वांनी आमच्या दोन्ही बंधूंना सेवा करण्याची संधी दिली, तशीच मला सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. मी गेल्या दोन हजार पाच पासून राजकारणामध्ये सक्रिय असताना आपल्या भागाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या गटाचं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या सर्व बाबतीतली सर्व माहिती असणारा कार्यकर्ता आहे. पिं-, अ, ग्रामपंचायतीपासून पंचायत समिती, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस, जिल्हा परिषद, क-, आयुक्त कार्यालय, मंत्रालय या सर्व कार्यालयांची चांगल्या प्रकारे माहिती असणारा मी कार्यकर्ता आहे. एव्हाना आपल्या गावातील अनेक विद्यार्थी असतील, अनेक नोकरदार असतील, यांच्या शिलवंत साहेबांच्या माध्यमातून मी अनेक लोकांना मदत करण्याचा, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं इथून पुढंही हे गोंदवले गावचं आणि माझं असं नातं आहे की, अं, पिंपरीपेक्षा जास्त नातं आहे, कारण ह्या गावानं आम्हाला घडवलं, ह्या गावानं आमचं कुटुंब उभं राहण्यास मदत केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी पिंपरीकर ग्रामस्थांना अभिवादन करतो. आपल्या कुठल्याही समस्या असतील मग त्या, अं, भाऊंच्यापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करीन. आणि खरं तर ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक का लागली हे मी अनेक गावामध्ये प्रश्न विचारतोय. मित्र हो, आपल्या गावामधला कुठलाही रस्ता असेल, कुठलंही, अ, आपण कुठेही सभामंडप मागितला, कुठलंही काम मागितलं, त्या क्षणाला किंवा आपल्या इथं ट्रान्सफॉर्मर असतील, कुठल्याही क्षणाला भाऊनी त्या मिनिटात, म्हणजे आमच्या माध्यमातून नाही, हे तुमचं क्रेडिट आहे, कारण तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून भावना ज्या प्रमाणात मताधिक्य देत आहे त्यापेक्षा कित्येक पटींनी भावना आपल्याला सर्वांना एक, अ, काम दे-, देण्याचं काम केलेलं आहे. आणि यातून उतराई होण्यासाठी आणि गेल्या पंधरा वीस वर्षापासून म्हणजे, अ, कट्टे मॅडम, काका काय नाव कट्टे मॅडम जिल्हा परिषद सदस्य होत्या, सविता कट्टे मॅडम ह्या वीस वर्षापूर्वी आपल्या विचारांच्या होत्या. त्यानंतर गेल्या वीस पंचवीस वर्षात या जिल्हा परिषद गटातून भाऊ आमदार असतानाही आपला जिल्हा परिषद सदस्य झालेला नाही. आणि हे आपण सर्वांना आपण जे आजपर्यंत भाऊंच्याकडनं घेतले गेल्या पंधरा वीस वर्षात ते आपण त्यांना या मताच्या रूपानं देऊन आपण त्यांच्या कार्यातून थोडंसं उतराई व्हायचा प्रयत्न करू अशी मी आपणाला विनंती करतो. कारण आपण आजपर्यंत फक्त घेतच आलोय आणि ही क्रांतीची सुरुवात गोंदवलेकरांनी करावी अशी मी विनंती करतो.
कारण त्यांच्या मनात सदैव शल्य शैल्य असतं बोलताना की मी प्रत्येक गणात, प्रत्येक गटात त्यांच्या निवडणुकांना पॉझिटिव्ह होतो किंवा मताधिक्य आपण देतो, पण जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला या सर्वांना मिळून या ठिकाणी क्रांती करायची आहे. आपला भागातील अनेक प्रश्न, आपल्या गावातील अनेक प्रश्न भाऊनी शंभर टक्के प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करतायत. सकाळी पाच पासून रात्री बारा एक पर्यंत काम करणारा एकमेव आज मंत्री कोणी असेल तर तो जयकुमार गोरे भाऊ आहे. आपण त्या माध्यमातनं आपल्या गावाचा, आपल्या भागाचा, आपले वैयक्तिक, आपले सामाजिक, आपले राजकीय प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया आणि त्यांच्या थोड्याशा आपल्या विकास कामांच्या का त्यांच्या उपकारातून आपण थोडंसं उतराई करण्याचा होण्याचा प्रयत्न करूया, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबण्यापूर्वी आपण दोन दिवसापूर्वी बौद्ध समाजाची आणि मातंग समाजाची एक सेपरेट बैठक घेतली होती आणि आपण आता रवींद्र तुपे आणि मी आम्ही दोघं उमेदवार असताना त्या अनुषंगानं त्या अनुषंगानं विजयराव गडे या ठिकाणी घोषणा करतील. पुन्हा अनिता रवींद्र तुपे या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत आणि आणि माझ्या सौभाग्यवती सावित्री चंद्रकांत शिलवंत या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत उमेदवार आहेत. एकाच मशीनवर दोन कमळाचे बटन आहेत, दोघांनाही मतदान देऊन आपण आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो.